श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती, जन्मेजया, ज्या वेळेला चंड आणि मुंड यांना दोघांना जगदंबेनी मारलं तेव्हा शुंभानी शुंभानी आपला मित्र रक्तबीज याला युद्धाकरता पाठवलं. जेव्हा हा युद्धस्थळावरती आला तेव्हा त्यांनी जगदंबेला सांगितलं, हे बघ, तू ऐक, तू अजूनही वेळ गेलेली नाही, मी तुला समजावून सांगतो, तू चंडाशी लग्न कर. रक्तबीजाने बरंच समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचं भाषण संपलं तेव्हा कालिका, अंबिका, चामुंडा या तिघीजणी हसू लागल्या. त्यांना इतकं हसू येऊ लागलं. महर्षी व्यास म्हणतात, राजा, कृत्वा हास्यं ततो देवे तमोवाच विशांपते मेघगंभीरया वाचा युक्तियुक्तमिदं वचः. कसं बसं आपलं हसू आवरून जगदंबा गंभीरपणे सांगू लागली. जगदंबा म्हणायला लागली रक्तबीजाला, अरे मंदबुद्धी, मी प्रथम आलेल्या दूताला जे सांगायचं ते स्पष्टपणे सांगितलंय. आता उगीच आणखीन बढाया कशाला मारतोय? अरे या त्रैलोक्यात जो कोणी रूप, वैभव, बळ यामध्ये माझी बरोबरी करू शकेल तोच माझा पती होईल. तेव्हा आता तू आणि शुंभ निशुंभ हे सगळेजण माझ्यासाठी युद्धाला तयार व्हा. आणि हे बघा, तू आता शुंभ निशुंभाकडे परत जा आणि माझा निरोप सांग की मी फार पूर्वीच ही प्रतिज्ञा केली आहे, तेव्हा मला युद्धात जिंका आणि रीतसर विवाह करा. तू दैत्यराज शुंभाच्या आज्ञेने ज्या कामासाठी इथे आलाय ना ते काम कर, सरळ सरळ युद्ध कर. ते जमणार नसल तर मग आपल्या राजासह पाताळात जा. महर्षी व्यास म्हणाले, तच्छ्रुत्वा वचनं देव्या स दैत्यो मर्षपूरितः मुमोच तरसा बाणान सिंहस्योपरि दारुणान.
राजा, अशा प्रकारे जगदंबेचे निकराचे भाषण ऐकून त्या दैत्याला भयंकर राग आला आणि त्याने तीक्ष्ण अशा बाणांनी सिंहावर हल्ला केला. तेव्हा आकाशातून नागांप्रमाणे सनसनत येणारे बाण पाहून देवीने चपळाईने बाण सोडून ते सर्व बाण तोडून टाकले आणि धनुष्य आकर्ण खेचून तीक्ष्ण अशा बाणांनी त्याला जखमी केला. त्यामुळे तो बेशुद्ध झाला आणि रथात कोसळला. त्याच्या सर्व सैन्यात मोठा हाहाकार माजला. सर्वांनी मोठा कोलाहल मांडला. तो बोंबा मारण्याचा आवाज शुंभाला ऐकू गेला. तेव्हा त्यांनी दानवांचे संपूर्ण सैन्य सज्ज करण्याची आज्ञा दिली आणि तो म्हणाला, सर्व दानव, कांबोजी, सैनिक आणि सर्व सेनापती यांनी युद्धाला निघावं. कालकेय सैनिक अतिशय निडर आहेत तर त्यांनीही निघावं. तशी शुंभाची आज्ञा मिळताच हत्ती, घोडे, रथ, पायदळ सैन्य गर्जना करीत राजा युद्धस्थळी येऊन पोहोचलं. त्यांना येताना पाहताच चंडिकेने घंटेचा भयानक असा नाद केला आणि धनुष्याची दोरी एकदा ताणली आणि असा टणत्कार केला. तिला कालीने जबडा पसरून गर्जना करून साथ दिली. त्याच वेळेला सिंहाने एवढी मोठी आरोळी मारली की त्यामुळे सर्व दैत्य दचकले. त्यानंतर दैत्यांनी मिळून एकदम देवीवर बाणांचा वर्षाव आरंभ केला. असं ते हृदयात कापर उत्पन्न करणारं युद्ध सुरू झालं. तेव्हा राजा ब्रह्मा आदिकुरण सर्व देवांची एक एक शक्ती बाहेर पडून अंबिकेच्या जवळ येऊ लागली. ज्या देवाचं जसं रूप, वाहन आणि आभूषण होते त्याचप्रमाणे तसेच रूप आभूषण घेऊन आणि त्याच वाहनांवर बसून त्या सर्वजणी येऊ लागल्या. त्यात जपमाळ कमंडलूसह हंसावर बसून ब्रह्माणी आली. मग पितांबर नेसून गरुडावर बसून शंख चक्र गदापद्म घेऊन वैष्णवी आली. शिवाची शांकरी शक्ती बैलावर बसून आली. राजा, तिच्या हातात त्रिशूळ, माथ्यावर अर्धचंद्र आणि हातात सर्प कंपणे होते. अत्यंत देखणी अशी कौमारी देवी मोरावर बसून हातात शक्ती घेऊन कार्तिक स्वामी सारखे रूप घेऊन आली. अंगभर दागिने ल्यालेली इंद्राणी हातात वज्र घेऊन आणि शुभ्र ऐरावतावर बसून आली. वराह सारख रूपाची वराही प्रेतावर आरूढ होऊन आली. नारसिंही सिंहमुखी शक्ती नारसिंही आणि दंड हाती धरून रेड्यावर बसून यमाची क्रूर दिसणारी शक्ती आली. अशातच कौबेरी शक्ती, वारुणी शक्ती आणि इतर अनेक शक्ती आपापली सैन्य घेऊन युद्धासाठी येऊन सर्व शक्तींना एकत्र करून सर्व लोक कल्याणकारी शंकर अंबिकेला म्हणायला लागले, शुंभ आणि निशुंभ यांच्यासह जे दानवगण या युद्धासाठी आले आहेत त्यांचा देवांच्या हितासाठी आता उशीर न लावता संहार करा. भयभीत पृथ्वीचं रक्षण व्हावं म्हणून दानवांचं मूळ समूळ नष्ट करा. मग शक्ती आपापल्या स्थानी परत जातील आणि ब्राह्मण होम हवन करून सर्व चराचरांना संतुष्ट करतील. अतिवृष्टी तसंच अनावृष्टी आदी भय दूर होईल. ढग वेळेच्या वेळी पाऊस पाडतील आणि मग धनधान्याची सुबत्ता होईल. असं महादेव म्हणून तिथे थांबले. त्याच वेळेला चंडिकेच्या शरीरातून एक अद्भुत शक्ती प्रगट झाली. राजा, तिचं स्वरूप भीषण होतं आणि तिच्या भोवती शेकड्यांनी शिवा भयानक गर्जना करीत होत्या. मग ती शक्ती हास्य करून महादेवांना म्हणाली, महादेवा, तू माझा दूत बनून दैत्येश्वर शुंभाकडे जा आणि त्या उन्मत्तांना माझा निरोप सांग. तुम्ही देवांचे राज्य परत करून पाताळात जाऊन राहा. देवांना सुखपूर्वक स्वर्गात राहू द्या. इंद्र राज्य आसनावर बसेल तरी आता तुम्ही पाताळात अर्थात दानव लोकात जाऊन राहा. देवांना स्वर्गात राहून यज्ञ भोग भोगू द्या. अर्थात तुम्हाला जगायचं असेल तर, नाहीतर युद्ध करून मरण्याला मिठी मारण्याची तयारी ठेवा. आणि तसं जर असेल मग वेळ न लावता रणभूमीवरती या. या तुमच्या मासाने माझ्या शिवा तरी तृप्त होतील. महर्षी व्यास म्हणतायत, इत्याज्ञप्त बलं सर्वं शुंभेन चतुर्विधम. राजा शंकर तात्काळ शुंभाच्या दरबारात पोहोचले आणि शुंभाजवळ जाऊन बोलायला लागले, अरे राजा, मीच तो त्रिपुराला मारणारा महादेव शंकर, पण यावेळी मात्र अंबिकेचा दूत होऊन आलोय. तिने निरोप दिल्याप्रमाणे चार हिताचे शब्द तुला सांगायला आलोय. वीरश्रेष्ठ बळी आणि प्रल्हाद जिथे राहतात त्या पाताळात तुम्ही स्वर्ग आणि पृथ्वी सोडून जा आणि मरायचं असेल तर मग युद्धासाठी तयार तयार व्हा. मग मी तुमचा एकदाच विनाश करेन. हा निरोप अंबिकेने तुमच्याच भल्यासाठी माझ्याजवळ दिलाय. एवढा निरोप देऊन महादेव थांबले. ज्या शक्तीने शंकराला निरोप देऊन पाठवलं तीच पुढे शिवदूती या नावाने पृथ्वीवर प्रसिद्ध झाली. राजा, निरोप मिळाल्यावर दैत्यांनी चिलखत घातली आणि ते धनुष्यबाण घेऊन युद्धासाठी बाहेर पडले. रणांगणावर येता क्षणी त्यांनी चंडिकेवर तीक्ष्ण बाण सोडायला सुरुवात केली. तेव्हा कालिका देवी गदा, शूल, शक्ती यांचा वापर करून आणि दैत्यांना मारून भक्षण करीत रणमैदानात फिरू लागली. ब्रह्माणी देवी कमंडलूतील मंत्रित पाणी शिंपडून दानवांना मारू लागली. माहेश्वरी बैलावर बसून त्रिशूळाने भोसकून दानवांना मारू लागली. वैष्णवी गदेच्या प्रहाराने आणि सुदर्शन चक्राने दैत्यांचा संहार करू लागली. इंद्राणीने वज्र प्रहाराने आणि ऐरावताने पायाखाली तुडवून अनेक राक्षस मारले. राजा वाराही सुळ्याने दैत्यांना भोसकून ठार मारू लागली. नारसिंही तीक्ष्ण नखांनी दानवांना फाडून काढीत आणि डरकाळ्या फोडीत सर्व मैदानात धावत सुटली. शिवदूती अट्टाहास करून जेवढे दैत्य पाडित होती ते सगळेच्या सगळे उचलून कालिका आणि चंडिका आपल्या तोंडात टाकत होत्या. वारुणी फास आवळून दैत्यांना बेशुद्ध करून पाडू लागली. एकंदरीत राजा अशा प्रकारे सर्व मातृकांनी युद्धभूमीवर थैमान मांडलं. आणि हे थैमान जेव्हा मांडलं, महापराक्रमी दैत्य सैनिक घाबरून पळू लागले. सैन्यामध्ये प्रचंड बोंबाबोंब उठली. आकाशातून देवदेवीवर फुलं उधळायला लागले. ती राक्षसांची बोंबाबोंब आणि देवांची आनंद गर्जना ऐकून तो प्रचंड पराक्रमी दैत्य रणांगणात आला आणि तांबारलेल्या डोळ्यांनी रोखून पाहत अनेक शस्त्रास्त्र घेऊन रथ जोरात चालवीत आणि धनुष्याच्या दोरीला टणत्कार करीत देवी होती तिथे तो धावू लागला. राजा, त्या रक्तबीजाला पूर्वी महादेवांनी एक अद्भुत वर दिला होता. तो वर कोणता? पुढे रक्तबीजाचं आणि जगदंबेचं युद्ध कशा प्रकारे झालं, यामध्ये या रक्तबीजाचा संहार कसा झाला आणि काय घटनाक्रम घडला, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. आणि हो श्रोते हो, उद्या शारदीय नवरात्र महोत्सवातील महाअष्टमी मंगळवार या परम पावन मंगल आणि अशा अद्भुत योगावर मंगळवार पण आलाय, शारदीय नवरात्र चालू आहे, त्यात महाअष्टमी आहे. जगदंबेच्या आराधनेसाठी हा दिवस विशेष आहे. यासाठी आपण आपल्याच या Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती गेल्या आठ दिवसांपासून रोज विविध अर्चन आणि नामावली प्रसिद्ध करत आहोत. उद्या कुंकुमार्चन हा विधी होणार आहे. तर ज्यांना या कुंकुमार्चनाचा स्वतः लाभ घ्यायचा आहे, आपल्या आप्त इष्टांना लाभ करून द्यायचा आहे, त्यांनी नक्कीच उद्या प्रसारित होणाऱ्या सकाळी पाच वाजता भाग प्रसारित होतो, उद्या मंगळवारी सकाळी ठीक पाच वाजता प्रसिद्ध होणाऱ्या कुंकुमार्चन भागाचाही लाभ घ्या. जगदंबेला प्रार्थना करा, जगदंबेचा आशीर्वाद घ्या आणि जगदंबेला मनोभावे आपल्यालाही एकच म्हणायचं आहे हो, आपण हे जे काही करतोय ना हे कशासाठी? सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निराभयः. कुणाचंच भय कुणाला नको, कुणाचंच ओझं कुणाला नको. सर्वे भद्राणि पश्यन्तु. जीवनामध्ये हे जमणं महत्त्वाचं आहे. परमार्थाची बैठक याला म्हणतात. आणि अशी परमार्थाची बैठक जेव्हा आपण आपल्या व्यवहारातला योग्य असा आपला आचार विचार शुद्ध ठेवू आणि त्याचबरोबर परमार्थाची सांगड घालू तेव्हा हा अलौकिक आनंद आपल्याला उपभोगता येईल. नक्कीच उद्या सकाळी प्रसारित होणाऱ्या या भागाचाही आपण लाभ घ्या. आपल्या आप्त इष्टमित्रांनाही त्याचा लाभ करून द्या. पुन्हा भेटूया उद्या सकाळी ठीक नऊ वाजता. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.